नमस्कार मंडळी, मी दिनकर आणि तुम्ही पाहताय माझा यूट्यूब चॅनल just dinkar. आज मी घेऊन आलोय एक खास U S B chargeable torch small sun ब्रँडची. ही टॉर्च दिसायला लहान, कामगिरी दमदार आहे. यामध्ये आहे X P E C O B light, म्हणजे तुमच्याकडे दोन प्रकारचा प्रकाश एकाच टॉर्चमध्ये मिळतो. फीचर्स, याचे फीचर्स असे आहेत: यू एस बी चार्जिंग, तुमच्या मोबाईल चार्जरने टॉर्च चार्ज होतो. Energy saving, कमी वीज वापरून जास्त प्रकाश. वॉटरप्रूफ, पावसात किंवा ओलसर ठिकाणी वापरायला सुरक्षित. एक्सप्लोजन प्रूफ, ही टॉर्च सुरक्षतेचे. याचा प्रकाश बघा किती ब्राईट आहे. हे बघा, फुल चार्ज केलेली आहे मी ही. हे बघा, आणि ही झुमेबल आहे, झूम होते ही. हे बघा, झूम होते, जसं पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकता. त्याच्यानंतर अजून एक फीचर याचं, याला तुम्ही ब्लिंक लाईटसुद्धा यूज करू शकता सिग्नल करता. दुसरं फीचर आहे याचं. तिसरं फीचर आहे याचं, तुम्ही ॲज अ लाईट गेल्यावर सुद्धा वापरू शकता. हे बघा किती ब्राईट आहे. चार्जिंग दरम्यान लाल एल ई डी लाईट लागतो आणि फुल चार्ज झाल्यावर तो हिरवा होतो. आता हे बघा, या ठिकाणी लाल एल ई डी लाईट लागलेली आहे. तो इंडिकेट करतो की ही टॉर्च कुठे उपयोगी पडेल. रात्रीच्या प्रवासात, होम सिक्युरिटीसाठी, कॅम्पिंग किंवा टेरेसवर, पॉवर कटमध्ये ही टॉर्च आपल्याला उपयोगी पडू शकते. माझं मत माझं मत या टॉर्चबद्दल असं आहे, छान बिल्ड क्वालिटी, सोपी चार्जिंग आणि दीर्घकाळ टिकणारी बॅटरी, त्यामुळे ह्या किमतीत ही टॉर्च नक्कीच वर्थ आहे. ही टॉर्च केवळ मी दीडशे रुपये. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. सबस्क्राईब करा just dinkar. पुन्हा भेटू एका नवीन अनुभवासह.